नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, गळ्यामध्ये जर मंगळसूत्र नसेल आणि तुमच्या गळ्यामध्ये टोपलंभर दागिने घालून त्याचा काही फायदा होणारच नाही, तर तुम्ही तुमचे टोपलंभर दागिने घालण्यापेक्षा असे एकच फॅन्सी अट्रॅक्टिव्ह मंगळसूत्र नक्कीच घाला. हे मंगळसूत्र तुम्हाला 4 ते 10 ग्रॅममध्ये सहज बनवून घेता येतील. हे मंगळसूत्र दिसायला एकदम सुंदर आणि नाजूक आहे. तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर घातले तर एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते. या मंगळसूत्रामध्ये एकदम युनिक आणि ट्रेंडी डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिसायला हे मंगळसूत्र खूपच ब्युटिफुल आहे. या मंगळसूत्रांचे नवनवीन डिझाईन आपण पाहत आहोत. आपण सध्या सेलिब्रिटींच्या सुद्धा गळ्यामध्ये असे मंगळसूत्र पाहत आहोत. आपण नवीन ट्रेंडिंग मंगळसूत्र घेणार असाल तर तुम्ही असे नाजूक आणि एकदम अट्रॅक्टिव्ह मंगळसूत्र घेऊ शकता. साडी किंवा ड्रेस असो, यावर खूप सुंदर दिसतील हे मंगळसूत्र किंवा दररोज वापरण्यासाठी किंवा ऑफिससाठी हे मंगळसूत्र खूपच बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तुम्ही यामध्ये नाजूक हवे असेल तर नाजूक किंवा हेवी हवे असतील तर हेवी मंगळसूत्र घेऊ शकता. मैत्रिणींनो, ह्या मंगळसूत्रांच्या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.